मॅनेज होणारे पाटील होते, पण आता हा मनोज पाटील आहे, मॅनेज न होणारा माणूस आहे. त्यामुळं ही खुटी कायमची आता मनोजदादा पाटलांना कुठेतरी उकरून काढलेली आहे. हे श्रेय सगळ्या सामान्य मराठ सामान्य मराठ्याचं, मनोज जरांगे पाटलाचं आणि शेकडो जे शहीद आज मराठ्यासाठी झालेत त्यासाठी सर्वसामान्यांचं जे जे पडद्यामागचे सुद्धा भरपूर लोक आहेत त्यांच्यासाठी सगळं श्रेय त्यांना राहील. आपलेच काही छपरी मराठा कार्यकर्ते आपल्या आपल्या पक्षाच्या बाजू मांडत आहेत, याची लाज वाटायला पाहिजे. कारण तुम्ही मराठा असून तुम्ही मराठा म्हणून घ्यायची तुम्हाला लायकी नाही आहे. कारण तुम्ही जर तुमच्या जार तुम्हाला जात सोडून, तुमच्या मराठा सोडून तुम्ही जर तुमच्या पक्षाचं,
अनपढ गवार महिलाला सुद्धा आरक्षण शब्दाचा अर्थ हा काय आहे त्यांनी घरोघरी गावोगावी जाऊन त्यांनी कळवला. आणि कुठं जर मराठा समाजावर अन्याय अत्याचार झाला तर सर्व मराठा समाज हा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत पुन्हा ताकदीने उभे राहणार आहे. आणि मनोज
कारण एक सामान्य घरातला माणूस, सामान्य शेतकऱ्यातला माणूस, कुणब्याचा माणूस आज आपल्यासाठी हक्कासाठी रस्त्यावर उतरला आणि आपण बघितलं की आपण जर समाजासोबत जर प्रामाणिक असेल तर समाज आपल्या डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. कारण आता दोन हजार चा चौदाला जेव्हा आम्ही पहिला लढा सुरू केला त्यावेळेस दोन हजार चौदाला आम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी मनोज जरांगे पाटील इथे आले होते. त्यानंतर जर बघितलं तर बरेच जण मराठा आरक्षणासाठी उतरले, पण आपल्या स्वतःची राजकीय पोळी बऱ्याच जणांनी भाजून घेतली, पण भाजून ते मोठे झाले. पण मनोज जरांगे पाटील यांच्या यांनी पूर्ण समाजावर विश्वास टाकला आणि समाजाने सुद्धा त्यांच्यावर विश्वास टाकला आणि हा विश्वास त्यांनी आज सार्थक करून दाखवला. कुठे का होईना, कारण आज जर बघितलं दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस ई एस बी सीचं आरक्षण जेव्हा लागू झालं त्यावेळेस काही मार्कानं जे विद्यार्थी कट ऑफमध्ये आले त्यांचे बरेच जण त्यामध्ये लागले गेले. ई डब्ल्यू एस जे आरक्षण असेल त्यामध्ये पण लागले गेले. याच्यावरून आपल्याला कळतं की आरक्षणाचा किती प्रमाणात आपल्याला फायदा होतो. आता जर आपण बघितलं आतापर्यंत राज्यसेवा असेल, एम पी एस सी असेल, या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आरक्षण नसताना सुद्धा मराठ्यांचा मुलगा हा राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान हा मराठ्यांच्याच पोराला भेटलेला आहे. पण तर तुम्ही बघितलं आता जर आरक्षण जर लागू झालं, आता जर ओबीसीमधून आरक्षण मराठ्यांना जर लागू झालं तर विचार करा की भरपूर प्रमाणात अधिकारी घडतील आणि याचा फायदा नक्कीच मराठा समाजाला होईल. आणि त्याबरोबर जरांगे पाटील म्हणले होते, जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस पहिली सभा झाली त्यावेळेस जरांगे पाटील म्हणले होते की बरेच जण ओबीसी नेते म्हणले की आम्ही अशी खुटी आता रोवून ठेकली की मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही. पण जरांगे पाटलांनी शपथ घेतली होती की खुट्या अशा खुट्या मी उपटून काढेन आणि त्या वर्धांनी खुट्या उपटून काढल्या. पण ज्यावेळेस ज्यावेळेस आपण लढावला आरक्षणाला उतरलो त्यावेळेस कोणी ना कोणी काड्या केल्या. प्रत्येकजण त्या हेकणा असेल तिकडे बसलेला वेडिंगच्या चष्म्यावाला त्यानं पण काडी केली. कारण कारण नसताना जर मराठ्याच्या विरोधात तुम्ही जर मराठ्यांना मोर्चे काढले की तुम्ही पण मोर्चे काढता, मराठ्यांनी जे केलं तुम्ही तुम्ही तेच करता, अरे तुमचं स्वतःचं काय अस्तित्व आहे का नाही? आता सगळं तुम्हाला सांगतो, ओबीसीच्या लोकांना सुद्धा कळालंय की हा थर्ड क्लास माणूस बसलेला आहे. कारण आता यापुढं नवीन नेतृत्व ओबीसी समाजाचं निर्माण झालंय, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील.
आणि यांनी भरपूर असे कायदे काही बनवून ठेवले होते, त्यामुळे ते खुट्ट्या त्यांनी जगून ठेवल्या होत्या, म्हणून ते हक्कानं म्हणायचे की आता होणार नाही. पण त्यांना माहीत नव्हतं की आतापर्यंत मॅनेज होणारे पाटील होते, पण आता हा मनोज पाटील आहे, मॅनेज न होणारा माणूस आहे. त्यामुळं ही खुट्टी कायमची आता मनोजदादा पाटलांना कुठेतरी उकरून काढलेली आहे. आणि याही नंतर त्यांनी अजून खुट्टे रावण्याचा प्रयत्न केला तर हा मराठा समाज हा तीन साडेतीन कोटी मराठा समाज आज मुंबईत जमलेला आहे. पण जर कोणी काडे करण्याचा प्रयत्न केला तर लहान लेकरा सगट, म्हातारे कोतारे सगट गावात न राहता मुंबईच्या दिशेने, आणि नाही मुंबईत जर भेटला आम्हाला न्याय तर दिल्लीच्या दिशेने आम्ही मंत्रालयावर कब्जा करू. कोणत्या पक्षाला सपोर्ट करणार नाही, कारण मी आतापर्यंत कोणा पक्षाला सपोर्ट केलेला नाही आहे. कोणताही मुख्यमंत्री असता, कोणत्याही पक्षाचा असता तर तो हाच बोलला असता की आम्ही मिळवून दिलं, कारण त्यांचं ते कर्तव्य आहे. ते मुख्यमंत्री आम्ही तुम्हालाच दाद मारणार. मागच्या वेळेस मुख्यमंत्री फडणवीस होते, त्याच्या अगोदर पृथ्वीराज चव्हाण होते, सगळ्यांना आम्ही त्यांना दाद मागितली. आमचा कोणाचाही वैयक्तिक वैर नाही आहे, कोणत्या पक्षासंग वैयक्तिक वैर नाही. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे होतं, ते आरक्षण आम्ही मिळवलंय आणि ही लढाई इथे संपणार नाही आहे. हे श्रेय सगळ्या सामान्य मराठ सामान्य मराठ्याचं, मनोज जरांगे पाटलाचं आणि शेकडो जे शहीद आज मराठ्यासाठी झालेत त्यासाठी सर्वसामान्यांचं जे जे पडद्यामागचे सुद्धा भरपूर लोक आहेत त्यांच्यासाठी सगळे श्रेय त्यांना राहील.
पण इथून पुढे आता श्रेयवादाची लढाई सुरू होणार.
श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे, कारण आता जर बघतोय आपलेच काही छपरी मराठा कार्यकर्ते आपल्या आपल्या पक्षाच्या बाजू मांडत आहेत, याची लाज वाटायला पाहिजे. कारण तुम्ही मराठा असून तुम्ही मराठा म्हणून घ्यायची तुम्हाला लायकी नाही आहे. कारण तुम्ही जर तुमच्या जार तुम्हाला जात सोडून, तुमच्या मराठा सोडून तुम्ही जर तुमच्या पक्षाचं कोणी म्हणतं यांनी आम्ही आरक्षण दिलं, यांनी म्हणतं हे आम्ही मिळून दिलं, आम्ही अरे छपरी धंदे सोडायला पाहिजे मराठ्याच्या कार्यकर्त्यांनी. आता फक्त manoj jarange patil एक उभा राहिला आणि त्यांना दाखवून दिलं मराठा खडा तो सरकार साहेबी पडा.
मी सौ सुवर्णा गणेश तुपे पाटील. आमच्यासाठी फक्त एकच संघर्ष योद्धा तो म्हणजे manoj jarange patil. आतापर्यंत जे बी सर्व जे आमदार खासदार ते होते त्यांनी आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र काढून ते घरामध्ये बसलेले आणि त्यांनी त्यांची दहा पिढ्या बसून खातील एवढं कमवून ठेवलेलं आहे. त्यांना कसली आरक्षणाची गरज गरज ही सर्वसामान्य गरीब जनते जनतेला आरक्षणाची गरज आहे शिक्षणासाठी व नोकऱ्यासाठी. ती फक्त आपले माननीय गरजवंतांची गरज पुरवण्याचं काम हे फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेले आहे. काहून त्यांनी तो सर्वसामान्य शेतकऱ्याचा व ऊसतोडीकरांचा मुलगा आहे, त्यांनी स्वतः यांनी हाल अपेक्षा स्वतः भोगलेला आहे. त्यांना किती स्वतः याविषयी चटके लागलेले आहे. एक विद्यार्थीला जर एक मार्काहून तो जर मागे पडला आणि ओबीसी समाजाचा जर विद्यार्थी पुढे गेला तर त्याला एवढा रात्रंदिवस अभ्यास करून त्याला आत्महत्याशिवाय पर्याय राहत नव्हता. स्वतःचे आईवडील रात्रंदिवस कष्ट करून त्याला शिक्षणासाठी एवढा पैसा लावून त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. त्यासाठी आम्हाला आरक्षण हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे आज मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील आमचा एकमात्र एक मराठा खडा तो सरकार से बडा.
काही
काहून आमचे manoj jarange patil यांचा सर्व जनतेवर, मराठा समाजावर विश्वास आहे आणि सर्व मराठा समाजांचा पण त्यांच्यावर विश्वास आहे. आतापर्यंत एवढे आंदोलन झाले, एवढे मुकमोर्चे झाले, पण आरक्षण या शब्दांचा अर्थ एकालाही माहीत नव्हता. आज तुम्ही ग्रामीण भागात जा, त्यांनी एकशे तेहतीस गावाची महाकाळात तिथे पहिले मिटिंग घेतली. मी दोन हजार अठरापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत काम करते. त्यांनी अनपढ गवार महिलाला सुद्धा आरक्षण शब्दाचा अर्थ हा काय आहे त्यांनी घरोघरी गावोगावी जाऊन त्यांनी कळवला. आणि कुठं जर मराठा समाजावर अन्याय अत्याचार झाला तर सर्व मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत पुन्हा ताकदीने उभे राहणार आहे. आणि मनोज
साधारण माझा मी जेव्हा रूम करून राहत होतो टी व्ही सेंटरला, इंडियन आर्मी भरती होती, तेव्हा माझा रूममेट मराठा होता, त्याला एक मार्क कमी पडला होता, तर त्यांनी सुसाईड केलं होतं. आमच्याच रूममध्ये त्यांनी फाशी घेतली होती. आणि ओबीसीमधून सोनाराचा मुलगा हा तेव्हा इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाला होता. तेव्हापासनं म्हणजे असं वाटतं की आपल्याला कुठेतरी आरक्षणाची गरज आहे. आपले मुलं इतके अभ्यास करून, इतके मेहनत करून कुठेतरी कमी पडत आहे, म्हणजे आरक्षणामुळे कदाचित त्याचा जीव गेला असं म्हणायला काही हरकत नाही.
मग आता या लढ्याला यश आलं, आता विद्यार्थ्यांना तेवढ्या प्रमाणात संधी मिळतील.
हां, नक्की मिळेल. का बरं आम्हाला फीसमध्ये पण सवलत मिळेल. ओबीसीला जे फॅसिलिटी मिळत होत्या त्या आम्हाला इथून पुढे आम्हाला मिळणार. त्याच्यामुळे आम्हाला या आरक्षणामध्ये खूप खुशी झाली आहे.
शैक्षणिकदृष्ट्या कसा विकास सगळ्या अ, विद्यार्थ्यांचा होऊ शकतो या माध्यमातून, काय वाटतं तुम्हाला?
सर, भरपूर गोष्टीमध्ये, जसं की आपल्या गव्हर्नमेंट जॉबला ज्या मेरिट लागतात त्याच्यामध्ये पण ओबीसीमध्ये ओबीसीला जास्त हे प्राधान्य असतं, मराठा समाजाला कमी होतं. म्हणजे खूप स्ट्रगल करूनही मराठा समाजाला सिलेक्शन मिळत नव्हतं. जसं ओबीसीला दहा मार्क जरी कमी असले तरी सिलेक्शन मिळत होतं. आणि फॉर एक्झाम्पल दुसरं म्हणजे झालं तर आम्हाला फीसमध्ये पण सवलत मिळाली आहे. जसं फार्मसीला आज एक एक लाख रुपये फीस आहे, ओबीसीच्या मुलांना साठ सत्तर हजारमध्ये एक पन्नास टक्के कमी फीस आहे. तर आज आम्हाला फीसमध्ये पण सवलत मिळेल ओबीसी आरक्षण, ओबीसीतून आरक्षण मिळाल्याबद्दल. त्याबद्दल मी जरांगे पाटलाचा खूप खूप आभारी आहे.
ये समोर काय सांगशील, कशा पद्धतीने आरक्षणाचा फायदा होईल?
आज जे आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, M P S C U P S C असेल, आता मी कॉमर्स विद्यार्थी, मी बँकिंगची परीक्षा देतो, तिथं पण जे रिझर्वेशनचं असतं त्याच्यामुळं आम्ही चार चार वर्ष परीक्षा देऊन आमचं सिलेक्शन होत नव्हतं. आता जे मनोजदादांच्या मार्फत जे आम्हाला कुणब्यांचं आरक्षण मिळणार आहे त्याच्यामुळं आम्ही जे बँकिंगची तयारी करतो तिथं आम्हाला फळ मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. यापूर्वी आमचे मराठा समाजाचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा, बँकिंगची तयारी करायचा, चार चार पाच पाच अटेम्प्ट द्यायचा आणि वय निघून गेल्यावर ते एम I D सीत कामाला जायचा. एम I D सीत कामाला जाण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नव्हता. आज स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध पोस्टवर मराठा समाजातील तरुण पोहोचेल.
कॉलेज काय सांगाल एकंदरीत या संपूर्ण उत्साहाबद्दल?
काय सांगणार, आमचा मराठी समाज अ, सगळे म्हणतात खूप शेतीवाले असतात, पण खूप मॅडम परिस्थितीत आहे. आज त्यांना स- आरक्षण भेटणार म्हणजे थोडं पण त्यांच्या जीवात जीव येणार. गरीब लोक आहे इथं, शेतीबाडी करून काम करून लेकरांना शिक्षण करतात. त्यांचं एक टायमाचं जेवण पण पोरं करत नाही विद्यार्थी, वडापाववर शिक्षण करतात ते.
म्हणजे आमदार आहेत, खासदार आहेत, कारखानदार आहेत, जमीनदार आहेत.
आम्हाला कोणाच आमदार खासदारशी काहीच घेणं नाही, आम्हाला फक्त आमच्या मराठी आरक्षणाशी घेणं आहे आणि ते आमच्या मुलांना मिळावं बस, आम्हाला एवढीच आमची हे.
हा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
हा, गर्व ग गरजू आहेत म्हणूनच अ, एवढं बाहेर उतरले ना रस्त्यात. आमच्या मराठा समाजच्या देशमुख लेडीजने कधी रस्ता पाहिलेला नाही, त्या पण उतरलेल्या आहे रस्त्यामध्ये.
आता या ज्या संपूर्ण लढा आहे त्याच्यामध्ये आपला प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा वाद पाहायला मिळाला होता, त्या याच्याबद्दल काय सांगा?
नाही, त्याच्यावर काही बोलत नाही, फक्त आम्ही एवढं बोलते की आमच्या मराठी समाजाच्या मुलांना आरक्षण भेटायला पाहिजे. त्यांना अभ्यास करतात ते गरीब लोक खूप शेतकरीमधून आलेले आहे आणि त्यांचं एक टायमाचं जेवणचं नाही तर रूमचं पण भाडं भरू शकत नाहीत ते.
आता आरक्षण मिळालेलं आहे, सरकारने अध्यादेश काढला.
सरकारना काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल आरक्षण.